पुण्यातील पाण्याची परिस्थिती दिवसेंदिवस चिंताजनक होत आहे. पाण्याचा अतिवापर आणि लोकांच्या दैनंदिन जीवनातील पाणीवापरात रासायनिक प्रसाधनांचे वाढते प्रमाण यामुळे पाण्याची उपलब्धता आणि गुणवत्ता धोक्यात आली आहे. प्रत्येक व्यक्तीस आवश्यक असलेल्या एकशे पन्नास लिटर पाण्यापैकी एकशे चाळीस लिटर नदीत मलिन पाण्याच्या रूपात जाते. त्यामुळे नद्या आजारी झाल्या आहेत. यावर उपाय म्हणून रिव्हर्स फ्रंट डेव्हलपमेंट ऐवजी जलशुद्धीकरण प्रकल्प राबविण्याची गरज निर्माण झाली आहे. यातूनच पुनर्वसनासाठी स्वच्छ व मुबलक पाणी उपलब्ध होईल, असे मत ज्येष्ठ पर्यावरणतज्ज्ञ आणि गोखले इन्स्टिट्यूट ऑफ पॉलिटिक्स आणि इकॉनॉमिक्सच्या शाश्वत विकास केंद्राचे संचालक डॉक्टर गुरुदास नुलकर यांनी व्यक्त केले. द एम्पॉवरहर फाउंडेशनतर्फे पर्यावरणाचे महत्त्व, शाश्वत विकासाची गरज या विषयावर डेक्कन जिमखाना क्लब हाऊस येथे आयोजित करण्यात आलेल्या व्याख्यानात ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. याप्रसंगी संस्थेच्या वतीने लाभार्थी मुलींना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले.
अ, माझं नाव संदीप नुलकर, एम्पॉवरहर फाउंडेशनचा मी प्रमुख विश्वस्त आहे. एम्पॉवरहर फाउंडेशन अ, ही अ, आर्थिकदृष्ट्या दुर्बल अ, मुलींसाठी काम करते आणि त्यांची सर्वांगीण विकास होईल या दृष्टीने प्रयत्नशील आहे आणि त्याच अ, कारणामुळे आम्ही त्यांच्या अ, अनेक कार्यक्रम त्यांच्यासाठी राबवतो. हिरकणी योजना ही जी आमची आहे त्याच्या अंतर्गत त्यांचं अ, शिक्षण, त्यांचं हेल्थकेअर या सगळ्या गोष्टींची काळजी घेतली जाते. त्यांना स्पोर्ट्स असेल किंवा काही एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज असतील तर त्याच्यामध्ये त्यांना वाव मिळावा आणि त्या कुठेही पैशामुळे मागे राहू नयेत याची खबरदारी त्या कार्यक्रमामार्फत आम्ही घेतो. आत्ता दुसरा आम्ही जो कार्यक्रम एक लॉन्च केलेला आहे तो पाठशाळा प्लस हा कार्यक्रम आहे, ज्याच्यामध्ये अ, प्रामुख्याने जे वर्गात मागे पडतात अ, मुलं, त्यांना इंग्रजी येत नाही, इंग्रजी येत नसल्यामुळे त्यांना कुठेतरी एक न्यूनगंड आल्यासारखं होतं. तसं होण्याची वास्तविक काही गरज नाही आहे, पण त्यांच्या डोक्यात असं थोडंसं कधीतरी तो भाव येऊ शकतो आणि पुढे जाऊन एक अ, उपजीविकेसाठी सुद्धा इंग्रजी आलेलं काही वाईट नाही. या दृष्टीने पाठशाळा प्लसमध्ये आम्ही इंग्रजी, स्पोकन इंग्रजी हा एक विषय आहे आणि गणिताचा पाया पक्का करून घेणं, ज्या कारणाने ही मुलं मागे राहणार नाही, तर या ह्याच्यावर काम होतं. आणि एक तिसरा विमेन इन स्पोर्ट्स हा एक आत्ता आम्ही लॉन्च केलेला आहे, ज्याच्यामध्ये आर्थिक दुर्बल अ, अ, मुलींना ही स्वप्न बघण्याचा अधिकार आहे. त्यांनाही खेळात जर का रुची असेल तर त्यांना ते पैशाअभावी त्यांना खेळता येत नाही हे होऊ नये याच्यासाठी आम्ही त्यांना मदत करतो. सो असं हे साधारणतः एम्पॉवरहर फाउंडेशनचं काम आहे. दर अ, तीन महिन्यातनं एकदा आमचा एक कार्यक्रम असतो. हा वार्षिक कार्यक्रम होता. अ, आजचा विषय होता पर्यावरण आणि खास करून त्याच्यामध्ये आमचा केंद्रबिंदू हा पाणी हा होता आज, कारण पाणी हा विषय सगळ्यांनाच महत्त्वाचा आहे आणि मुलींना फार लहान वयामध्ये ही जाणीव होणं फार गरजेचं आम्हाला वाटतं की पाण्याचं महत्त्व काय आहे आणि बायकांचं स्थान काय आहे, पाणी या दृष्टीने त्या काय त्याच्यामध्ये योगदान देऊ शकतात. सो या दृष्टीने आम्ही हा कार्यक्रम त्यांच्यासाठी आयोजित केला होता. आणि त्याचं प्रामुख्याने कारण असंही आहे की नुसतंच आम्हाला आर्थिकदृष्ट्या दुर्बल मुलींना पुढे आणून त्यांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी करायचं एवढं एकच दृष्टिकोन नसून एक जबाबदार नागरिक म्हणून सुद्धा त्यांना समाजामध्ये आम्हाला आणायचं आहे. आणि त्या जबाबदाऱ्या पार पाडण्याकरता अनेक पैलू त्याच्यामध्ये येतात, पण त्याच्यामध्ये अशा ज्या काही समाजात आपल्याला ज्या महत्त्वाचे बाबी आहेत त्याच्याबद्दल त्यांना माहिती होणं, त्या दृष्टीने आजचा हा कार्यक्रम आम्ही पर्यावरणावर केला होता, पाण्याबद्दल.
स्वावलंबी बनवलं जातं. तर तुम्ही आर्थिक जी मदत लागते या विद्यार्थिनींसाठी वगैरे, तर ती अ, कशी तुम्ही म्हणजे उपलब्ध करता?
प्राथमिक त्याचा स्रोत जो आहे तो नातेवाईक, मित्र, स्नेही, आप्तेष्ट हेच आहेत आत्ता तरी. आणि जसं जसं आमचं काम वाढतंय तसं तसं अजून लोकं जोडली जात आहेत. दोन खास करून मला नावं इथे घ्यावीशी वाटतात, ते म्हणजे एक सिद्धार्थ महाडिक हे ल प्लेझीर नावाचं जे रेस्टॉरंट आहे प्रभात रोडवर, तर त्यांनी एक कल्पना काढली की त्यांच्याकडे जितक्या डिश विकल्या जातात दर महिन्याला तेवढं तितके रुपये ते आम्हाला देतील, पर डिश एक रुपया. तर अशा माध्यमातून पैसे उभे राहत आहेत. तसंच योगशायरचे वरद देशपांडे जे आहेत त्यांनीही अशीच मदत आम्हाला केलेली आहे. आणि मला असं वाटतं की जर का पुण्यामधले एक तीस चाळीस जर का रेस्टॉरंट जरी एकत्र आले आणि त्यांनी या पद्धतीने जर का मदत केली, आम्हालाच असं नाही आम्हालाही करावी, अजून ज्यांना करायची इच्छा असेल त्यांना करावी, तर बऱ्यापैकी निधी उभा राहून एक भरीव आणि सकारात्मक काम होऊ शकतं.
आपण शहरवासीय किती भाग्यवान असतो. आपल्याला जवळजवळ एकशे पन्नास लिटर दरडोई दररोज पाणी मिळतं. पण आपण यातलं किती पाणी वापरू शकतो? आपण साधारण एक तीन चार लिटर पाणी पिऊ शकतो, त्याचा स्वयंपाक करू शकतो. गेला बाजार दहा लिटर पाणी आपण वापरून संपवू शकतो. म्हणजे जर दीडशे लिटर दरडोई पाणी मिळत असलं आणि दहाच लिटर आपण संपवू शकलो तर एकशे चाळीस लिटर आपण परत नदीत आपल्या सांडपाणी म्हणून सोडतो. आणि हे जेव्हा एकशे चाळीस लिटर परत सोडतो तेव्हा ते कुठल्या मार्गाने जातं? तेव्हा ते आपल्या बाथरूममधनं जातं, सिंकमधनं जातं, वॉशिंग मशीनमधनं जातं आणि डिशवॉशरमधनं जातं. अशा वेगवेगळ्या ठिकाणहून ते पाणी सांडपाणी तयार होतं आणि त्याच्यामध्ये रसायनं मिसळतात. म्हणजे त्यात टूथपेस्ट असते, त्यामध्ये शॅम्पू असतो, साबण असतो, अशा वेगवेगळे घटक येतात. आणि मग हे एकशे चाळीस लिटर सांडपाणी आपण जेव्हा त्या नदीत सोडतो तेव्हा ते नदी प्रदूषित होते. मग आपल्याला काय, आपल्या घरनं काय करता येईल?
तर पहिलं म्हणजे आपल्या रसायनांचा वापर हा आपल्या आरोग्यासाठी पण घातक असतो आणि निसर्गासाठी पण घातक असतो. मग आपण टूथपेस्टच्या ऐवजी दंतमंजन वापरता येईल का? तर सहज वापरता येईल. अर्धं काम तर आपला ब्रश करतो आणि अर्धं काम टूथपेस्ट करते. त्यामुळे आपण ब्रश वापरून जर दंतमंजन वापरलं तर दातही स्वच्छ राहतील आणि निसर्गाचंही आरोग्य चांगलं राहील. अशा पद्धतीने अनेक गोष्टी आपण कमी करू शकतो. फिनेलचा वापर कमी करू शकतो किंवा साबण अगदी व्यवस्थित जे आता आजकाल मिळायला लागलेत सेंद्रिय साबण, ते वापरू शकतो. अशा अनेक गोष्टी आपल्याला घरातनंच करता येतात. आणखीन काही गोष्ट करता येतील का? तर हो, नक्कीच करता येतात. म्हणजे आपल्याला आपल्या पाण्याचा वापर कमी करता येतो. जर दीडशे लिटर दरडोई दररोज मिळत असेल तर आपल्याला आपला एक ध्येय ठेवून समजा एकशे वीस लिटरवर आपल्याला आपलं वापर आणता येईल का, असं करता येईल का? तर नक्कीच करता येईल. तर अशा साध्या घरगुती गोष्टी जरी केल्या तरी आपला पाण्याचा वापर कमी होईल आणि सांडपाणीसुद्धा कमी होईल. धन्यवाद.